मी काकासाहेब साबळे पाटील, शेतकरी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष या नात्यानं मी भोकरदन जाफराबाद तालुक्यातील सर्व शेतकऱ्याची पीक पाहणी केली असता आपल्या भोकरदन जाफराबाद तालुक्यात मोठ्या प्रमाणावर मिरचीचं पीक लागवड केलेलं आहे. त्या मिरचीला शेतकऱ्यांनी मोठ्या कसोटीनं जोपासना केलेली आहे. त्या मिरचीवर एवढ्या मोठ्या प्रमाणात रोग पडला असता त्या रोगासाठी मी बरेच कृषी विभागाला फोन केले, कृषी विज्ञान मंडळाला फोन केले आणि विद्यापीठाला सुद्धा फोन केले, पण ते अधिकारी काही आपल्याला जुमानत नाही. त्याच्यामुळं शेतकऱ्याचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान होत आहे. तरी ह्या नुकसान टाळण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावी आणि दखल घेऊन भोकरदन जाफराबाद तालुक्यातल्या होणाऱ्या शेतकऱ्याची जी नुकसान चालली ही लूट थांबवावी. आणि आपण जर दखल न घेतल्यास, बऱ्याच दखल न घेतल्यास आम्ही सर्व शेतकऱ्याच्या वतीनं एखादं आंदोलन छेडण्यात येईल. या आंदोलनात आर्थिक अथवा जीवितहानी झाल्यास सर्वशी कृषी विभाग याला जबाबदार राहील. त्यात आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सोयाबीनचं पीक आहे. सोयाबीनवर सुद्धा अळीनं एवढा अटॅक केलेला आहे, त्याचासुद्धा या कृषी विभागानं काही दखल घेतली नाही. आणि दुसरा आता कापूससुद्धा समजा भरात आलेला आहे. कापसावर बोंड अळी, सेंद्रिय बोंड अळी येणाऱ्याचा संभव आहे, ती येऊ नये म्हणून कृषी विभागानं आपल्या समजा ज्या त्या गावात जाऊन कृषी सेवकांना, कृषी विभागानं शेतकऱ्याला मार्गदर्शन करायला पाहिजे. पण ते मार्गदर्शन न करता फक्त आपल्या कागदावरच इथं बसून भोकरदनला किंवा शहरात बसूनच कामं सारे दाखवतात आणि वरच्या अधिकाऱ्याची दिशाभूल करतात. म्हणून वरच्या अधिकाऱ्यांनी आपल्या भोकरदन जाफराबाद तालुक्यात येऊन प्रत्यक्ष पाहणी करावी आणि झालेल्या शेतकऱ्याचे नुकसानीचे पंचनामे करून त्या शेतकऱ्याला कुठंतरी आपण कुठंतरी आर्थिक मदतीचा हात द्यावा अशी सर्व शेतकऱ्याच्या वतीनं आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्याला विनंती करतो आणि थांबतो.